डायरीचं पान. आजच्या पानाचा विषय आहे नाटक. नाटक म्हटलं की आपल्याला आठवतं रंगमंचावर खोटं खोटं काल्पनिक रचलेलं असं काहीतरी. पण नाटक एवढंच सीमित असतं का? नाही, ते खूप जास्त प्रमाणात खऱ्या आपलेपणाचं प्रतिबिंब असतं, हो ना? म्हणजे बघा ना, आपण शहरात नोकरीसाठी गेलेलो, घरी कॉल केल्यावर हसत I am okay असं सांगण्याचं नाटक किती सराईतपणे करतो. घरातही आम्ही ठीक आहोत, तू तुझी काळजी घे असं बोलणारे आई बाबा नाटक नाही करत मग दुसरं काय करत असतात? आणि खरं तर हे दोघंसुद्धा नाटक करतायत हे ह्या दोघांनाही माहीत नसतं असं नाही, माहीत असतं. पण वेळ कोणालाही आपलं पात्र सोडायची परमिशन देत नाही. रंगमंचावर चालणारं नाटक तास दोन तासांत संपतं, पण आयुष्याच्या रंगपटावर सुरू असलेलं माणसांचं अस्तित्व टिकवण्याचं नाटक शेवटच्या श्वासांसोबतच संपतं. मी श्रेष्ठ, मी आनंदी, <laughs> मी दुःखी, मी शांत, मी प्रेमळ, मी ज्ञानी, मी सुंदर, मी समृद्ध <laughs> आणि मी सर्वस्व. आयुष्यातल्या नाटकाच्या ह्या कितीतरी रंगछटा नाहीत का? <laughs> असो, मी माझं पात्र मात्र खूप मस्त साकारतोय आणि तुम्हीही तुमचं पात्र अजरामर करण्यात बिझी असालच. आजचं डायरीचं पान एवढ्यापुरतंच.